पक्ष्यांसाठी बनवलेला पिंजरा आहे. याच्यासाठी आम्ही दोन अशा लोखंडी नेट घेतल्या तारांच्या. त्याच्यानंतर मग त्याला 90 डिग्री शेपमध्ये मोडलं आणि त्याला पिळून तारांनी हे करून त्याला असं बनवलं आणि इकडून पण तसेच केलं. आणि मग एक ग्रीन नेट घेतली आणि तिला दोन तुकड्यात हे करून एक इकडून लावला आणि त्याला पिळे देऊन असं बनवलं. आणि त्याच्यानंतर मग इकडून एक ग्रीन नेट लावली. त्याच्यानंतर मग असे एक तीन कडी बनवल्या, ही एक, आणि मग ही उघडल्या. मग याच्यानंतर कबुतरासाठी जाण्याला दरवाजा उघडतो.
पण कबुतरांना बंदिस्त करता येत नाही, कबुतरांना स्वातंत्र्य पाहिजे. मग
ते पाळीव कबूतर आहे, ते ट्रेनिंग द्यायले ते कबूतर आहे.
बरं, तरी त्यांना काही इजा झाली नाही पाहिजे त्यांचं काही.
नाही ते त्याच्यासाठी.
त्याच्यासाठी आम्ही सेफ्टी लावणार आहे.
बरं, त्यांना खाण्यापिण्यासाठी?
त्यांना खाण्यापिण्यासाठी आविष्कार त्याची काळजी घ्यायला लागला.